माजी उपनगराध्यक्ष सौ दीपाली गोडसे यांच्या स्वामी समर्थ कृपा एंटरप्राइजेस उद्योग समूहाला राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी दिली सदिच्छा भेट. सातारा जिल्हा आरोग्य व हिवताप विभागाने हत्तीरोग निर्मूलनासाठी हाती घेतलेली रक्त संकलन मोहीम पूर्ण झाली असून या मोहिमेअंतर्गत 8 तालुक्यातील 5951 नागरिकांच्या रक्ताचे नमुने संकलित करण्यात आले असून या रक्तातून हत्तीरोगाचे निदान केले जाणार आहे. जावली मैत्री ग्रुपच्या वतीने सांगवी तर्फ मेढा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा उपयोगी वस्तूंचे करण्यात आले वाटप. फलटण नगरपरिषदेच्या माध्यमातून श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त विठ्ठल मंदिराजवळील वारकऱ्यांसाठी धोकादायक असलेली इमारत नगरपालिकेने हटवली. धोकादायक इमारतीबरोबर अतिक्रमणे हटवण्याची मोहीम नगरपालिका हाती घेणार असल्याचे संकेत मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी दिले. सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात पावसाचा जोर वाढला असून शेकारणीसाठी प्लॅस्टिक कागदाची मागणी मध्ये झाली वाढ. कोयनानगर येथील ओझर्डे धबधबा ओसंडून वाहू लागला. धबधबा पाहण्यासाठी नागरिकांची होऊ लागली गर्दी. सातारा जिल्ह्यात मतदार यादी पुनरीक्षण मोहीम झाली सुरू. नवीन नाव नोंदणी, नाव वगळणे, पत्ता बदलण्यासाठी 24 जुलैपर्यंत मुदतवाढ. सातारा महाबळेश्वर रस्त्यावर केळघर घाटात धोकादायक ठिकाणी दरड कोसळली. राज्यात पुढील 2 दिवसात अतिमुसळधार पावसाचा हवामान खात्याचा इशारा. कोयना धरणात पाण्याची आवक वाढली. कोयना 23 नवजा 28 तर महाबळेश्वरला 25 मिलीमीटर पावसाची नोंद. कोयना धरणातील सध्याचा पाणीसाठा 17.07 TMC. विधिमंडळ अधिवेशनात संपादक व पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार, फलटण तालुक्याचे आमदार दीपक चव्हाण यांचे प्रतिपादन. सातारा जिल्ह्यात पेरणीला आला वेग, शेतकऱ्यांनी दिली बाजरीसह भात पिकाला अधिक पसंती. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त फलटण व खंडाळा तालुक्यात वाहतुकीत बदल, पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली माहिती.
माजी मुख्यमंत्री, कराड दक्षिणचे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना विधानसभा निवडणुकीत पाडण्यासाठी भाजपचे डावपेच सुरू. कराड दक्षिणचे भाजपचे नेते डॉ. अतुल भोसले यांना आमदार करण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत महिलांच्या तक्रारीबाबत सुनावणी घेण्यात आली. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी अनेक कडक कायदे असून देखील महिलांवर अन्याय अत्याचार होत असल्याचे चाकणकर यांनी सांगितले. महिला आयोग आपल्या दारी जनसुनावणीत चाकणकरांपुढे महिलांनी मांडल्या आपल्या तक्रारी. सातारा जिल्ह्यातील 130 आदर्श ग्रामसेवकांना आगाऊ वेतनवाढ मिळणार. सातारा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिली माहिती. निधीची गाजरे दाखवून उपमुख्यमंत्र्यांनी धरणग्रस्तांची चेष्टा करू नये, डॉ. भारत पाटणकर झाले आक्रमक. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, मोहरम सण, आषाढी एकादशी यासह विविध सण व उत्सव साजरे केले जाणार असल्याने दिनांक 5 जुलै ते 19 जुलैपर्यंत कलम 36 लागू. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली माहिती. सातारा जिल्ह्यात भोंदूगिरी रोखण्यासाठी जिल्हा दक्षता अधिकारी नेमण्यात यावा अशी मागणी अनिसच्या वतीने सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे करण्यात आली. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला शिरवळ पोलिसांनी रात्री गस्त दरम्यान कोल्हापुरातील 5 जणांच्या आवळल्या मुसक्या. शिरवळ पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.